जात मोठ हत्ती रथी मला ओढ नाही पडली, लाडी सारजा सुंदर मध्ये हाताला भिडली. जात मोठ हत्ती रथी घागऱ्या घोळाच, मोठ्या घराच्या तोलाच अक्काबाईच्या. कविता आणि कविता संलग्न म्हणजे ज्या काही गोष्टी आहेत ना, त्या माझ्या खूप मनापासून आवडत्या आहेत.
हां.
अनेक कवितांवरचे कार्यक्रम मी बसवले, डायरेक्ट केले आणि लिहिले. त्याची काय काय म्हणतात, त्याची थोडीशी निरूपणासारखं लिहायचं त्या का कवितेचं आणि असे कार्यक्रम. मग तो इंदिरा संतांचा हा पहिला कार्यक्रम मी केला. त्याच्यानंतर रंध्रात पेरिली मी केला
हं.
रामाणींच्या ह्याच्यावरचा. त्यानंतर आत्ता रिसेंटली आवर्त नावाचा एक अवधूत जोशींच्या कवितांवरचा कार्यक्रम. मनापासून आवडतात कविता मला.
భక్తి భిక్షమీయవే రమ భక్తి భిక్షమీయవే భక్తి బి మీయవే భావుకమగు సాత్విక భక్తి. We have no mridangam ghatam.
आर्टशी जर माझा काही संबंध निर्माण झाला असेल तर तो आईबाबांच्यामुळे झालाय, मुख्यतः बाबांच्यामुळे. कारण बाबा नेहमीच म्हणजे त्या दोघांना शास्त्रीय संगीताची प्रचंड आवड होती आणि त्याच्यामुळे त्यां सकाळी सहा वाजल्यापासून माझ्या घरात शास्त्रीय संगीत लागायचं आणि त्यामुळे मला आपोआपच एक प्रकारचा रिदम, गाणं ह्या सगळ्या गोष्टींची एक आपसूक आवड निर्माण झाली असं मला वाटतं. म्हणजे डान्स असू देत, गाणं असू देत, नाटक असू देत आणि आवडत राहिलंय सगळं.
ముక్తి అఖిల శక్తికి
एक तर पहिली गोष्ट मी सांगितलं, uniform was very very important. Another part of it was शिस्त.
Mukti అఖిల శక్తికి త్రిమూర్తుల మగు మేల్మిరామ భక్తి భిక్షమీయవే.
तिथली जी शिस्त होती ती मला आवडायची. मला ना एक टी व्हीवरती कार्यक्रम करायला परवानगी मिळालेली होती आणि तो आम्ही एक म्हणजे एक जण चित्र काढतोय, दोघी जणी डान्स करतायत आणि एक जण कविता गातोय आणि असं वगैरे काहीतरी एक कन्सेप्ट घेऊन दूरदर्शनवाले लोक सोलापूरला आले होते. आणि त्याच्या ह्याच्यामध्ये मला आणि रेश्मा म्हणून माझी जी मैत्रीण आहे तिला दोघींना आम्हाला चान्स मिळाला त्याच्यामध्ये डान्स करायचा आणि हे करायचा वगैरे. तर तेव्हा आमच्या दोघींच्या मनामध्ये असं आलं की आपण एखादा कार्यक्रम बसवला तर आपल्याला हे सगळं आवडतं. महाराष्ट्रातल्या ज्या लोककला आहेत त्या सगळ्या आपल्याला खूप मनापासून आवडतात, तर आपण ह्याच्यामध्ये काहीतरी करूया, असा अगदी ढोबळ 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 विचार. आणि मग त्याचा तो आविष्कार जो आम्ही Maharashtra Lokkala Darshan म्हणून मी इयत्ता अकरावीत असताना साधारण प पंच्याहत्तर ते ऐंशी लोकांना घेऊन हा पहिला कार्यक्रम केलेला होता. आणि ते अक्षरशःच म्हणजे तेव्हापासूनच मॅनेजमेंट हे एक बिरुद माझ्या पाठीला चिकटलेलं आहे, कारण तेव्हासुद्धा मी माझ्या वर्गामधल्या पंधरा लोकांना मॅनेजमेंट टीम म्हणून बाजूला ठेवलं होतं परफॉर्मर्सच्या ऐवजी. आणि त्याचबरोबर ती परफॉर्मर्सची टीम वेगळी होती, बॅकस्टेजवाल्यांची टीम वेगळी होती. हे पहिल्यापासूनच मी माझ्याच विचारांनी, म्हणजे ह्याच्यामध्ये काही कुणी शिकवलं किंवा काय केलं वगैरे अशातलं कुठे काही भागच नाही.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
त्या फोक संस्कृतीची किंवा त्या लोकसंस्कृतीची नेमकी धारणा काय आहे, नेमकं त्याचं रिच्युअल काय आहे, नेमकं त्याच्यामध्ये काय काय वापरतात, मग ह्याच्यामध्ये लिंबू वापरतात, मग ह्याच्यामध्ये अंड वापरतात, मग ह्याच्यामध्ये वडाच्या हे वापरतात, अशा वेगवेगळ्या गोष्टी, किंवा इथे धान्याची धाटं वापरतात, असं सगळं जे काय होतं ते लिटरेचरमधनं मिळालं, साहित्यामधनं मिळालं.
उठले नारायण, उठले नारायण, आनंदले मुनिजन, आनंदले मुनिजन, गेले लोक. करा जय जयकार वाद्यांचा गजर, वाद्यांचा गजर, मृदंग विणे अपार, मृदंग विणे अपार, टाळ घोळ.
बेळगावात मुळात मी आले ते चार्टर्ड अकाउंटंट फॅमिलीमध्ये आणि मी सुद्धा चार्टर्ड अकाउंटंट करत होते, त्यामुळे शिकत होते, त्याच्यामुळे आर्टिकल म्हणूनच मी ऑफिसमध्ये माझ्या जॉईन झाले. त्याच्यामुळे पहिली सहा सात वर्ष जवळजवळ मी फक्त ऑफिस आणि घर असं केलं. इन्कम टॅक्स, ऑडिट, अकाउंटन्सी ह्या सगळ्या क्षेत्रांमध्ये काम करत राहिले ऑफिसमध्ये. आणि तेव्हा माझ्या ध्यानीमनी नव्हतं की मी हे असं काहीतरी करीन पुढे. साधारण एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजारच्या दरम्यान मी हिर्लेकर सरांच्याकडे जायला सुरुवात झाली. पहिल्यांदा ते हिर्लेकर सर होते आणि नंतर आता बाबा आहेत. तो जो काळ आहे हा सगळ्या संपूर्ण, तो अत्यंत त्यांच्याच संस्काराचा आहे बराचसा. आणि महत्त्वाची गोष्ट होती की मुळात थोडी अभ्यासवृत्ती माझी असल्यामुळे आणि इंटरेस्ट असल्यामुळे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये माझ्याशी त्यांचं बोलणं जास्ती व्हायला सुरुवात झाली. आणि.
गाण्याचा क्लास एक सहा आठ महिने दहा महिने झाला आणि असं झालं की माझे सासरे गेले आणि त्यामुळे एक वेगळीच जबाबदारी पडली माझ्यावरती आणि माझ्या मिस्टरांच्यावरती. मग त्याच्यामुळे माझं थोडंसं ऑफिस सुटलं. हां, तर ऑफिस सुटलं आणि त्या ह्याच्यामध्ये असं झालं की आता मला करायला काहीच नाही आहे. मग नेक्स्ट बेस्ट मी काय करू शकते, तर ही गोष्ट. त्याच दरम्यान एक इन-, इतकी इंटरेस्टिंग गोष्ट घडली माझ्या आयुष्यामध्ये. माझ्या मॉन्टेसरीत जे किलबिल किलबिल पक्षी बोलत ही ज्या शिकवायचा, त्या मंगलताई नावाच्या माझ्या अत्यंत जवळच्या टीचर होत्या, त्या माझ्याकडे बेळगावमध्ये घरी आल्या आणि आल्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की स्वाती, मला तुझ्याकडनं एक फेवर हवा. तर म्हटलं की काय? तर म्हणाल्या, मी एक ऋणानुबंध सेवा प्रतिष्ठान नावाची एक सिनियर सिटीजनसाठी चालू केलेली एक संस्था आहे. ती संस्थासाठी आम्हाला फंड रेझिंग करायचं, त्याच्या मदतीकरता काही करता आलं तर आपण विचार करू. तर मला एक आयडिया आहे की तू जो Maharashtra Lokkala Darshan इयत्ता अकरावीत असताना बेळ Solapur ला बसवला होतास, तोच आपण इथे बसवूया का? शंतनू अवडुसा सातवी आठवीत होता तेव्हा, जेव्हा मला भेटला तेव्हा, आणि माझी सनीम होती. त्या सनीवरती समोर उभारून, म्हणजे समोर अक्षरशः एवढं गिड्डू होतं ते की ते माझ्या समोर उभं राहायचं आणि समोर उभारून अख्खं बेळगाव दाखवलं त्याने मला. मला काहीच माहिती नव्हतं कारण का बेळगावमधलं एवढंच ठळकवाडी एरिया, आणि मी माझ्या ऑफिसपर्यंत रविवार पेठेपर्यंत जायचं म्हणून रविवार पेठ. आम्ही सरांपर्यंत ह्या गाण्यांसाठी गेलो नाही. मी, दुर्गा कामत, शंतनू हे घट्ट लोक होतं ह्याच्यामध्ये, आणि अभिमन्यू तबल्याला होता, त्यामुळे तो घट्ट होता आमच्या ह्याच्यामध्ये. आम्ही बाकीचे सगळे गाणे गाणे आम्ही इकडचे तिकडे, विनायक मोरे होता, असे लोक आम्ही जमवले. श्रीकांत दादांनी खूप मुलं गो-, मुलं गोळा केली, कारण कार्यक्रम तो करत असल्यामुळे आणि प्रत्येक ठिकाणी सिस्टीम लावत असल्यामुळे त्याला डान्स करणारी मुलं, ह्याची मुलं, ह्या ग्रुपची मुलं, त्या ग्रुपची मुलं करून त्याला मुलं भरपूर माहिती होती. आम्हाला माहिती सुद्धा नव्हतं आम्ही कुठल्या पट्टीत तबले वाजवतोय, कुठल्या पट्टीत आम्ही ते हे करतोय वगैरे वगैरे. जे काय जुजबी आमचं नॉलेज होतं तेवढ्या ह्याच्यावरती ते चाललेलं होतं.
तो कन्सेप्ट कसा असा निर्माण झाला असं जर तू मला विचारलंस ना, तर त्याला मला उत्तर नाहीये मे बी. मी ना विषय शोधत असे माझ्या माझ्यासाठी, की बाबा काय आता पुढचं करायचंय, आता काय? सरदारी बेगम नावाचा एक पिक्चर आला होता. हां. तो मला इतका अतिशय आवडला होता. अतिशय फॉर that सगळी गाणी त्याच्यामधली किंवा त्याचा जो काही कन्सेप्ट होता तो प्रचंड आवडला होता. आणि मग त्या ठुमरीवरचं प्रेम आणखीन जास्ती झालं. म्हणजे मी दो मी खूप ऐकत होते लहानपणापासून ठुमऱ्या, पण त्याच्यामुळे जास्ती प्रचंड प्रेम माझं परत झालं, की अरे ह्या ह्याच्यावरती काहीतरी मला केलं पाहिजे. मग तो पा मा तो नुसताच कार्यक्रम गाण्याचा नाही करायचा, तर तो नृत्याचाही करायचा. म्हणून त्याच्यामध्ये मग आसावरी भोकरेंनी त्यांच्या विद्यार्थ्यांना घेऊन माझ्या त्या कार्यक्रमामध्ये अ, सगळ्या गोष्टी कोरिओग्राफ केल्या त्यांच्या. कमिटमेंट. तेवढ्या एकाच कारणाने मी घेत होते लोकांना. तुला डान्स येत नाही ना, मी शिकवते. वेळेला इथे यायचं.
कमिटमेंट पाळायची एवढी.
गाणं येत नाही ना, मी शिकवते. पण इथे यायचं. इथे तू हजर नाही राहिलास तर काय शिकणार? मग कधीच येणार नाही ना डान्स येईल ना गाणे. तिसरा होता तो Kaivalyachech Chandane.
काय बोलले सर?
तर त्याच्यामध्ये भक्ती संगीताचे सगळे प्रकार होते, गीत प्रकार. त्याच्यातल्या आणखीन एक मजा आहे म्हणजे त्याच्यातला जो भूपाचा अभंग होता ना, तो मला एका विशिष्ट चालीचा हवा होता. थोडासा जे काही असं म्हणजे माझ्या समजुतीप्रमाणे, म्हणजे ते काही त्याच्यामध्ये काही सरांनी त्याला एक वीस बावीस चाली लावल्या असतील आणि ऐकवल्या असतील मला. तो माणूस कधीही त्यांनी मला असं केलं नाही की तुला काही कळत नाही माझं ऐक.
कधीही नाही. जिथे सांगायचं तिथे सांगितलं सुद्धा हक्काने. हे असं नाही होणार आहे, हे असंच होणार आहे आणि हे असंच करायचं. मग पाहिजे असेल तर ठेव, नाही तर सोडून टाक. हे असंच होणार. पण त्या अभंगाला त्यांनी जवळजवळ वीस बावीस चाली लावल्या, जोपर्यंत मला त्याचा आनंद नाही झाला की सर नाही ही चाल पाहिजे. मग ते जेव्हा झालं तेव्हा ते थांबले. ते दोन तीन दिवस त्याची त्यांचं पण तेवढ्याच सजगतेने इतका चांगल्या रीतीने मनापासून त्याच्यात सहभाग असायचा. थिएटरमध्ये जेव्हा माणूस बसतो तेव्हा तो त्याचा अनुभव अजून जास्ती एन्हान्स होण्यासाठी किंवा तो अजून जास्ती एका लेव्हलला वर उच्च दर्जाचा बनण्यासाठी म्हणून नुसतं ते प्रेझेंटेशन जे आहे त्याच्यापेक्षाही नेपथ्याने मला आणखीन काय वरती करता येतं त्याच्या, हा मुळात त्याच्यामधला मागचा हेतू होता ते करण्याचा. आणि त्याचासुद्धा अत्यंत सजगतेने विचार करायचो आम्ही प्रत्येक वेळेस.
पाऊस कोसळतो इथे उभी वळचणीशी, उडत्या तुषारांचे पाणी दाटले पापणीशी. पाऊस कोसळतो पागोळीला धरवेना, भिजून झाले चिंब भान वेगळे जाणवेना. पाऊस कोसळतो आवरेना धरणीला, रान शिवार सैर भैर पाणी लागले कमरेला. पाऊस कोसळतो कोसळतो शिळंधार, पाऊस कोसळतो कोसळतो शिळंधार, मल्हार माळला मी, मल्हार माळला मी, दूर टाकले घरदार, दूर टाकले घरदार.
की हे बघ, कुठलंही प्रोडक्शन ना पैशाशिवाय होत नाही, हंड्रेड पर्सेंट. दुसरी गोष्ट त्याच्यात अशी आहे की कुणीतरी त्याच्यात पैसा घालावा लागतो, कुणीतरी, म्हणजे तो मी स्वतः असेल किंवा स्पॉन्सर्स असतील किंवा कोणी दानशूर व्यक्ती असतील जे डोनेशन देतील किंवा हे करतील, असे लोक असतील, त्याच्यातनंच कला निर्माण होऊ शकते. जर तुम्हाला जर कॉस्ट कट करता आली तर तुमचं प्रॉफिट होणार आहे, नाहीतर नाही.
नाहीस तू नाहीस तू नाहीस तूने भरले अंबर भरले तारे भरली धरणी भरले वारे.
स्वतःला सतत चॅलेंज देत राहणं एका प्रकारे वेगवेगळ्या तऱ्हेने, हे मला वाटलं वाटतं की जिवंतपणाचं लक्षण. आणि म्हणून प्रत्येक जेव्हा विषय शोधते तेव्हा मला अभ्यासापासनं ह्याच्यापासनं ते शोधायला खूप आवडतं. आणि त्याच्यामध्ये ना या मुलांनी मला खरंच खूप साथ दिली. म्हणजे लक्ष्मीकांत असो, पूर्णी असो, जिनी असो, अभिशंतनू तर पहिल्यापासून होतेच होते, सिराज असो, सुखदा, ह्या सगळ्या मुलांनी मला खूप मदत केली आहे. ह्या कुठल्याच गोष्टींमध्ये मुलांचं ऋण फेडू शकत नाही, कारण त्यांचाच सहभाग होता त्याच्यात. त्यांचा सहभाग असल्यामुळे मी सांगेन हो, दमदाटी करून सांगेन, मी हे करून, मी जे पहिल्यांदाच असं म्हटलं की मुळात तुम्हाला सेल्फ मोटिवेशन नसेल तर काही जमत नाही तुमच्याकडे. ही मुलं एवढ्या आनंदाने त्याच्यामध्ये सहभागी होती ना, तेव्हा आनंद मी कधी कशाशी कम्पेअरच नाही करू शकत. त्यामुळे त्यांना जो आनंद होतो ते करण्याबाबतचा सुद्धा, किंवा त्यांचं जे त्याच्यामधलं काय म्हणतात एक झोकून देणं होतं त्या कार्यक्रमामधलं, ते खूप वेगळं होतं. आणि ते सगळं प्रेक्षकांना अनुभव देऊन गेलं. मला अनेकांनी प्रश्न हा विचारलेला आहे, तू पुण्यात मुंबईत असली असतीस तर किती काय काय केली असतीस ना, असं असं म्हणून. मी बेळगावात आहे की नाही, माझं लग्न बेळगावात झालंय की नाही, मला संसार पण करायचा आहे की नाही, मग मी जी इथे जे बेस्ट करता येईल ते मी करेन. आणि मग तुम्ही पुण्या मुंबईला का जाता? मग मी बेळगावातच राहीन ना. मी बेळगाव कसं डेव्हलप होईल हे बघेन, बेळगावची सजगता कशी वाढेल ते बघेन, बेळगावचे लोक कसे कार्यक्रमाकडे वळतील ते बघेन, बेळगावात असणाऱ्या कलाकाराला उपजीविकेचं साधन निर्माण कसं होईल ते बघेन. हे बघीन मी. हे माझ्यासाठी चॅलेंज आहे कदाचित. सर्वात पहिल्यांदा पहिला काळ मला डान्सर म्हणून बघत होते, मधला काळ मी गायक म्हणून बघत होते, आणि आत्ताचा काळ मी सगळंच करते असा मी बघते. डोळे झाकूनच असं ठरवायचं की मेहनत करायची आहे, त्याच्याशिवाय कुठे काही मिळणार नाही. हे आता सगळेजण म्हणतात मला की अरे घरी गाडी आहे, घोडे आहे, राहा की निवांत, कशाला पाहिजे तुला असली तडफड, काय करायचं तुला हे सगळं.
है ना? खरंच नाही आहे गरज मला हे असं सगळं काही करायची तडफड. कुठेतरी झाडू मारा, कुठेतरी खिळे उचला, कुठेतरी खिळे मारा, हे सगळं करायची गरज नाही आहे मला. मी मला वाटलं तर मी दहा नोकरही माझ्या तिथे ठेवू शकते. प्रश्न तो नाही आहे माझ्या. मला आनंद कशातनं मिळतो? माझ्या निर्मितीचा आनंद मला कशातनं मिळतो? माझं एक खूप चांगलं वाक्य जे माझं मला सुचलेलं आणि पटलेलं आहे ते म्हणजे की बसून मरण्यापेक्षा झिजून मेलेलं बरोबर. जी आत्ता झिम्माडच्या ह्याच्यामध्ये एक आपली पूजा भडांगे नावाची बेळगावचीच कवयित्री आहे, त्याच्या तिची एक कविता खूप गोड आहे. काय बरोबर, था तकित तकित था तकित, मातीच्या गंधात रंगल्या तांबुसलेल्या वाटा ग, अशी तिची एक हे आहे. त्याला कविता अशी बघितल्या बघितल्याच त्याला चाल लागते, अशी मज्जेशीर गोड कविता आहे ती एक सांगते. मातीच्या गंधात रंगल्या तांबुसलेल्या वाटा ग, पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग, चांदण अतुर लाटा ग, त्यात किनारा मोठा ग, व्याकुळ तन मन कोसळू दे घन गाव नभाचे गाठा ग, गाव नभाचे गाठा ग.